सर्व विद्यार्थी मित्रांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात चर्चा करणार आहोत. तर बघा मित्रांनो, उपमुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितले होते, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, की 9000 प्लस पदांची तुमची भरती येणार आहे. तर मित्रांनो, तुमची जी पदे आहेत आता नवीन पोलीस भरतीमध्ये 9000 येणार आहेत की 7000 येणार आहेत, आणि मित्रांनो काय आहे ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा मित्रांनो, आता तुमची जी 17,000 प्लस पदांची भरती आहे, ठीक आहे, 17,000 प्लस पदांची जी भरती आहे ती मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबरच्या 15 सप्टेंबरपर्यंत त्यांचं टार्गेट आहे पूर्ण भरती प्रक्रिया ही संपवून टाकायची. आणि मित्रांनो, विधानसभा म्हणजे तुमचं निवडणूक लागण्यापूर्वीच त्यांनी सांगितले होते की 9000 प्लस पदांची भरती येणार आहे. परंतु मित्रांनो, अशी माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे की अधिकाऱ्यांकडून की 9000 न होता ती 7000 पदांची ही भरती होणार आहे. पोलीस भरती, नवीन पोलीस भरती ही 7000 पदांची होणार आहे. परंतु ही भरती जेव्हा बघा की ही भरती कधी निघू शकते, की माझ्या माहितीनुसार मित्रांनो, माहिती मिळाल्यानुसार की ही जी भरती आहे, समजून घ्या तुमची ही भरती कंप्लीट झाली तर त्यांनी सांगितलं ते गृहमंत्री साहेबांनी की आपली जी ही भरती आहे ती ही भरती संपल्यानंतर लगेच तुमचे फॉर्म भरून घेतले जातील 7000 पदांचे. नंतर मग तुमचे जे निवडणूक वगैरे आहे ते सर्व गोष्टी होणार आहेत, त्यामुळे तुमचे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. आणि ह्याच वर्षी तुमची ही नवीन पोलीस भरती जी आहे 7000 प्लस पदांची ही भरती येणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना आता ग्राउंडमध्ये कमी मार्क मिळाले किंवा 2-2 4-4, तर त्यांनी नाराज होऊ नका, टेन्शन घेऊ नका, अजून तुमची पोलीस भरती येणारच आहे. तुम्ही प्रॅक्टिस चालूच ठेवा मित्रांनो, की अशा पद्धतीने बघू शकता की आणि खूप उमेदवार नाराज पण आहेत की पाण्यामुळे त्यांचे 2-4 मार्क्स कमी बसले, ग्राउंड बसले नाही, सर्व काही एवढी मेहनत करून सण तर सर्व काही मित्रांनो आता शासन आहे, आपण त्यांच्या पुढे जाऊ शकत नाही, त्यांनी जसं आपल्याला नाचवलं तसं आपण नाचू शकतो, ठीक आहे. त्यामुळे अगोदरच सर्वांनी हे करायला पाहिलं होतं की ही भरती पावसाळ्यामध्ये नका घेऊ, तुम्ही उन्हाळ्यामध्ये घ्या आणि ते हिवाळ्यामध्ये घ्या. परंतु सर्व जे हॉल तिकीट आले अगोदर 19 तारखेपासून भरती प्रक्रिया पूर्ण झाली, ठीक आहे, सुरुवात झाली. भरपूर ठिकाणी जे मुलं होते ते गेले, भरपूर ठिकाणी पावसाळ्यामुळे मुलांचे ग्राउंड नुकसान झाले, काहींचं भरपूर ठिकाणी नुकसान झालेले आहे. आणि बघा पुणे वगैरे अशा भरपूर ठिकाणी आंदोलन पण झाले, वयवाढ संदर्भात झाले, ही भरती पाण्यामध्ये नका घेऊ, पण काही उमेदवार, सर्व उमेदवार काही एकत्र आले नाही. बाकीचे म्हण की आमचं ग्राउंड चांगलं आहे, आम्ही कसे बी पाडा आम्हाला तरी आम्ही ग्राउंड मारू असं वगैरे. पण मला तर मित्रांनो असं वाटतं की 4 ते 5 मार्क या भरतीमध्ये मुलांचे कमी झालेले आहेत, पाण्यामुळे, वातावरणामुळे, सर्व हे गोष्टींमुळे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये आता आता नवीन पोलीस भरती तुमची निघणारच आहे अजून, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चालूच ठेवा. आणि आता 17,000 प्लस पदांची तुमची भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होत चाललेली आहे. फक्त आता काही CP Mumbai वगैरे जे ग्राउंड आहे ते पण सुरुवात झालेली आहे. फक्त पुणे कारागृह वगैरे असे 2-4 ठिकाणचे ग्राउंड आता फक्त बाकी आहे तुमचे. आणि मित्रांनो त्यांचं टार्गेट आहे की 15 सप्टेंबर अगोदर त्यांचं हे संपूर्ण जी ग्राउंड प्रक्रिया आहे ती संपूर्ण क्लिअर करायला त्यांनी टार्गेट दिलेलं आहे शासनावरून. त्यामुळे ते पाण्यामध्ये हो कसं पण हो ती भरती प्रक्रिया फक्त राबवत आहे. पोरांचं नुकसान हो काही होऊ द्या, कोणाचं तंगडं मोडू द्या, हातपाय मोडू द्या, त्यांना काही घेणं देणं नाही मित्रांनो, कोणी मरू द्या, परंतु त्यांना फक्त ही भरती प्रक्रिया राबवायची आहे, कारण शासनाकडून तर असे आदेश त्यांना पोलीस खात्याला मिळालेले आहेत. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की पोलीस भरतीमध्ये आता अशा पद्धतीने मित्रांनो जशी प्रॅक्टिस तुम्ही आता बघू शकता, तुम्ही पाहिलं असेल की ग्राउंडची प्रॅक्टिस कशी करताय पोरं, कशा अशा पद्धतीने तुम्ही ग्राउंड करा मित्रांनो. त्यामुळे बघू शकता तुम्ही की आता नवीन पोलीस भरती जी आहे, ठीक आहे, नवीन पोलीस भरती आता तुमची 7000 पदांची भरती येणार आहे असं आपल्याला उपमुख्यमंत्री जे होते, गृहमंत्री होते, त्यांनी सांगितले होते आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी की तुमची विधानसभेच्या अगोदरच ही तुमची भरती होणार आहे, म्हणजे लगेचच तुमची भरती. आणि या भरतीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट बघा की सर्वांना संधी मिळणार आहे का, तर बघा ज्या उमेदवारांची आता मागच्या भरतीमध्ये 2022 व 23च्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली होती तर त्यांना या भरतीमध्ये चान्स नाही मिळाला, परंतु आता या भरतीमध्ये त्यांना एक संधी मिळणार आहे, ही पण आपल्याला त्यांनी सांगितलेले होते, विधानसभेमध्ये आपल्याला माहिती दिली होती की जे उमेदवारांना वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना या भरतीमध्ये आम्ही एक संधी देऊ असे त्यांनी आपल्याला बोललेले होते. त्यामुळे ज्या उमेदवारांचे वय आता संपलेले असेल तर त्यांनी पण काळजी करू नका, त्यांना पण या भरतीमध्ये एक संधी दिली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चालूच ठेवा मित्रांनो, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट माहिती पोलीस भरती संदर्भात तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.